सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकता गणेश मंडळ भोशी येथे विविध स्पर्धेचे आयोजन. बिलोली तालुक्यातील मौजे भोशी येथे एकता गणेश मंडळाच्या वतीने विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. एकता गणेश मंडळाचे यंदाचे तिसरे वर्ष असून यावर्षी श्री गणेशाची विधिवत स्थापना करण्यात आली. मंडळाच्या वतीने महिला भगिनींनी व विद्यार्थ्यांनी त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावे या हेतूने रांगोळी स्पर्धा, लहान मुलांसाठी भाषण स्पर्धा, नृत्य स्पर्धा, वृक्षारोपण, भजनाचा कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अकरा सप्टेंबर रोजी हरिभक्त पारायण साईनाथ महाराज आळंदीकर यांचे प्रवचन संपन्न झाले. यामध्ये महिला भगिनी, भाविक भक्त यांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. अनंत चतुर्दशी रोजी मंडळाच्या वतीने लाडूचा लिलाव, बक्षीस वितरण, महाप्रसाद व लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. तसंच विसर्जन मिरवणुकीमध्ये ढोल ताशा, डीजे डॉल्बीचा वापर न करता भजनी मंडळाच्या सांप्रदायिक अभंग गवळणीच्या तालासुरामध्ये श्री गणेशाची भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. अतिशय चांगला उपक्रम मंडळांनी राबवला असून मंडळास एक वेळा आवश्यक भेट द्यावे असं आवाहन एकता गणेश मंडळ भोशी मंडळाचे अध्यक्ष व सर्व कमिटीने केले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर, बिलोली.